बसमधून सोन्याची गोफ चोरी करणाऱ्या महिलेला पोलिसांनी केले जेरबंद. श्री रजेसिंग बंडूसिंग राजपूत, राहणार अहिल्यानगर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे व त्यांच्या पत्नी असे शिरपूर येथे जाणेकरिता दोंडाईचा बस स्थानकावर आले असता रजेसिंग यांच्या पत्नीने तिच्या गळ्यातील दोन तोळे सोन्याचा गोफ काढून बॅगमध्ये ठेवला. ती बॅग रजेसिंग यांनी स्वतःकडे ठेवली असता बॅग उघडी दिसल्याने त्याच्या लक्षात आले. सदर सोन्याचा गोफ चोरी गेल्यावर त्यांनी या संदर्भात दोंडाईचा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत पोलीस निरीक्षक श्री राम पवार व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धुळे येथील नगगाव बारी चौफुलीवरून उषाताई नारायण राक्षे हिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर चोरी तिनेच केली आहे अशी कबुली दिली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
अ, दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दोंडाईच्या बस स्थानका येथून अ, रजेसिंग बंडूसिंग राजपूत व त्यांच्या पत्नी या दोंडाईच्या बस स्थानकावर आल्या असताना अ, रजेसिंग बंडूसिंग राजपूत यांच्या पत्नी यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे सोन्याचा गोफ हा त्यांना मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्याची चोरी झालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना महिला नामे उषाबाई नारायण रक्षे, राहणार देवपूर बस स्थानकाच्या पाठीमागे, यांच्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली की यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही गोपनीय माहिती अ, खात्री केली. खात्री केली असता सदर महिलेला अ, महिला अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी अ, नऊ पॉईंट नऊशे पन्नास ग्रॅम सोन्याचा गोफ अर्धा तुटलेला हा चोरला असल्याची कबुली दिली व तो त्यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या घरातून काढून दिलेला आहे. त्याची एकूण किंमत सदतीस हजार रुपये अशी होते. सदर महिला यांना पुढील तपासकामी दोंडाईचा पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले. धन्यवाद.